नमस्कार, Bharat Maza मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शांतिनिकेतन एज्युकेशन सोसायटी माडवळे संचलित गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल तुर्केवाडी शाळेमध्ये विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव निमित्त तालुकास्तरीय आंतरशालेय बुद्धिबळ स्पर्धा भरवण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अनुप गावडे, उद्घाटक श्री हरिभाऊ गावडे माजी सैनिक व डॉक्टर संदीप शिंदे, दीपक कानचिवडे व श्री असघर मोमीन इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक हरिभाऊ गावडे यांनी आपल्या भाषणातून खेळ हा शिक्षणाबरोबरच खूप महत्त्वाचा अविभाज्य घटक असल्याची जाणीव करून दिली. अष्टपैलू नेतृत्व करणारे विद्यार्थी जीवनात यशस्वी होतात, असे त्यांनी म्हटले. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पुष्पांजली गावडे यांनी आपल्या भाषणातून खेळ व खेळाचे महत्त्व पटवून दिले. शिक्षण व खेळ या दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी शिक्षक व पालकांनी प्रयत्न केल्यास चांगले खेळाडू घडतील, असे त्यांचे म्हणणे होते. यानंतर शाळेचे चेअरमन माननीय श्री शिवाजीराव सुभेदार यांनी आपल्या भाषणातून शाळेसाठी मदत करणाऱ्या सर्व मान्यवरांना धन्यवाद दिले व अशीच मदत पुढेही करण्यासाठी आवाहन केले. विद्यार्थी सर्व गुणसंपन्न बनवण्यासाठी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल सदैव प्रयत्न करणार असल्याचे मत मांडले. यानंतर स्पर्धेच्या ग्राउंड पूजनाची सुरुवात करण्यात आली. उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते ग्राउंड पूजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी लक्ष्मण पाटील, आनंदा गावडे, सुभाष अडकुरकर, इरफान देसाई, एकनाथ पाटील, पुंडलिक पाटील, प्रणिता कुरतुडकर, कृष्णा कोणे वाडकर, सुनीता ठोंबरे, सुनीता कुंदेकर, पूजा सुतार, रितू गावडे, हनुमंत गावडे, संदीप मुरकुटे, सूरज हारकारे, पुंडलिक पाटील तसेच शाळेतील सर्व कमिटी अध्यक्ष, सदस्य, तुर्केवाडी गावातील नागरिक उपस्थित होते. या स्पर्धेसाठी चंदगड, हलकर्णी, तुडिये, माडवळे, बेळगाव व इतर पंचक्रोशीतील विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षक राजकुमार कार्वेकर यांनी केले. या कार्यक्रमानंतर मुख्य स्पर्धांना सुरुवात झाली.